नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यभरात आज मुसळधार पावसाचा अलर्ट. कोकण, मराठवाडा आणि विदर्भासह घाटमाथ्यावर पाच दिवस मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. मागील दोन दिवसापासून मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात जोरदार पाऊस हजेरी लावत आहे. हवामान विभागाने आज राज्यभरात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तसेच राज्यात बहुतांश जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. आज कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच कोल्हापूर, सातारा आणि पुणे या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर आणि छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर सोलापूर, सांगली, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मराठवाड्यातील इतर जिल्हे आणि विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. विदर्भात अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून कोकण, घाटमाथा, खानदेश आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये पावसाची उघडीप राहील. रविवारी आणि सोमवारी कोकण तसेच घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाची उघडीप राहणार आहे. काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडू शकतात असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. पुढील बातमी आहे सोन्याच्या भावाबद्दल. Gold price. आज सोन्याच्या दरात थोडी वाढ झाली आहे. बाजारात दहा ग्राम सोन्याचा भाव बासष्ट हजार पाचशेच्या आसपास पोहोचला आहे. समोरची बातमी आहे एलपीजी सिलेंडरबद्दल. घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये मोठा बदल झालेला नाही. ग्राहकांना अजूनही सबसिडीवर सिलेंडर उपलब्ध होत आहेत. समोरची बातमी आहे सोलर पंप योजनेविषयी. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार व राज्य सरकारतर्फे solar pump yojana राबवली जात आहे. या योजनेत अनुदानावर सोलर पंप मिळणार असून अर्ज करण्यासाठी कृषी विभागाच्या वेबसाईटवर नोंदणी करता येईल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.